मुंबई महानगरपालिकेत भाजपचा महापौर आणि रिपाइंचा उपमहापौर बसेल असा विश्वास रिपाइंचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी व्यक्त केलाय. काल मुंबईत आठवलेंनी आपल्या पत्नीसह मतदान केलं. त्यानंतर मुंबईत भाजप रिपाइं आघाडी सत्तेत येणार असल्याचा दावा आठवलेंनी केलाय.
तेवीस तारखेला हेच होणार आहे की शिवसेनेचा महापौर जाणार आणि BJP चा महापौर येणार आणि RPI चा उपमहापौर होणार. त्यामुळं आमचा प्रयत्न आहे की मतदारांचा कौल जो आहे तो कौल मान्य करण्याची भूमिका आमची राहणारच आहे. बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही ही मतावर आधारित आहे आणि भाजपसोबत RPI असल्यामुळं आम्हाला मताधिक्य मिळेल, चांगली मतं मिळतील आणि जास्तीत जास्त जागा BJP RPI ला मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. पाहूया तेवीस तारखेला काय होतंय ते.
आकडा काय आकडा?
आकडा तर आकडा तेवीस तारखेला कळेल. आकडा म्हणजे आता आम्ही आकडा टाकलेलाच आहे, पण आता बहुमताचा आकडा टाकलेला आहे, त्यामुळं बहुमताचा आम्हाला हवा आहे आकडा, नको आम्हाला छोटा तुकडा. त्यामुळं आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं पाहूया काय होतंय ते. प्रयत्न तर आम्ही केलेले आहेत.
तेव्हा भाजपची सत्ता आली तर कुठला तुकडा आठवलेंना मिळतो हे बघणं महत्त्वाचं आहे.